खरं तर त्यांच्या जाण्यानं एक तळागाळातला अ, सामान्य जनतेची नाळ असणारा नेता आज आपल्या जिल्ह्यातून निघून गेलेला आहे.
आणि रेणावी गावाच्या या विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही भाऊंना ज्या वेळेला भेटलो त्यावेळेला कधीही भाऊने आम्हाला रिकाम्या हाताने कधी पाठवलं नाही.
आणि भाऊ नसण्यानं भरपूर मोठं म्हणजे असं मनापासून अति वाईट वाटतंय. त्यावेळेला मंदिर स्वच्छतेसाठी भाऊ आले, त्यावेळेला मंदिर स्वच्छता केले, त्याच्यानंतर भाऊ मंदिरात आलेच नाही.
भाऊंच्या आठवण म्हणजे भाऊ आज हयात आहेत असं फोटो नुसता बघितला तर भाऊ हयात आहेत असंच वाटतं. आणि भाऊंचं तालुकाभर, जिल्हाभर, ग्रामीण भागात कुठे जरी गेलं, भाऊंच्या काम पुढं दिसलं की भाऊंची आठवण होते.
आज भावना अं, दाटून येत आहेत, तरी पण आज प्रचंड जन- जनसागर आज भावांच्या इथं दिसतोय, काय सांगा?
हा जनसागर बघून, नमस्कार, हा जन जनसागर बघून ह्या आमच्या तालुक्याचा, जिल्ह्याचा माळाचा मळा केलेली माणसं याला नाही बोलता येत.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त प्रचंड लोटलेला जनसागर पाहिल्यावर प्रत्येकाच्या मनात भाऊ आजही आपल्यातच आहेत ही भावना दिसून आली. सासरू नयनांनी अनेकांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना पुष्पांजली वाहिली. अनेक मान्यवर, सर्वसामान्य नागरिक मतदारसंघातून स्वर्गीय अनिल भाऊंच्या ओढीने उपस्थित राहिला होता. स्वर्गीय अनिल भाऊंच्या हयात असतानाच्या अनेक कार्यक्रमांची आठवण या निमित्ताने आली. अनिल भाऊंचे निवडणुकीचे कार्यक्रम असोत, मेळावे असोत व सभा असोत, त्यावेळी जी जी मंडळी घोळक्याने यायची तीच मंडळी अगदी तशाच रूपात तीच माणसं पाणावलेल्या डोळ्यांनी आज दिसली. आणि स्वर्गीय अनिल भाऊंना देव मानणारी ही माणसंच त्यांची संपत्ती होती हेही दिसून आलं. मंत्री शंभूराज देसाई, प्रकाश आबिटकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, जे के बापू, विनोद गुळवणी, पासून अनेक मान्यवर अनिल भाऊंच्या प्रेमाखातर आजही त्याच जोशाने आली होती. प्रचंड गर्दी आणि मतदारसंघातील अनिल भाऊंवर प्रेम करणारी ही माणसं पाहिल्यावर वाटतही नव्हतं की आज स्वर्गीय अनिल भाऊंचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे. कार्यक्रमस्थळी लावलेल्या बॅनरकडे पाहून अनेकजण लहान मुलांसारखं रडत होती. त्यांच्याच विनंतीवरून आम्ही ते आपणास दाखवू शकत नाही. कसलं हे प्रेम, कसली ही माया, सरळ सरळ ती माणसं अनिल भाऊंसारखा नेता परत आम्हाला मिळणार नाही असं छाती ठोकपणे सांगत होती. प्रत्येकाच्या हातात भगवद्गीता होती. मंडपातून बाहेर पडताना प्रत्येकाच्या हातातील भगवद्गीतेच्या रूपातून प्रत्यक्ष अनिल भाऊच प्रत्येकाच्या घरी जात होते. प्रचंड उत्साहात अनिल भाऊंच्या प्रत्येक कार्यक्रमाला येणारी माणसं तीच होती, पण चेहऱ्यावरील भाव मात्र त्यांचं अतीव दुःख सांगून जात होते. आणि अभिवादन करून गाडीत बसताना मात्र त्यांना स्वर्गीय अनिल भाऊ आपल्यात नाहीत याची जाणीव होत होती. स्वर्गीय अनिल भाऊंना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तमाम मतदारसंघ व Primenews टीमकडून अभिवादन.
नमस्कार. आज आपण इथं अ, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना अभिवादन करण्यासाठी अ, जे मान्यवर येत आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. आज इथं आपण बघतोय की अ, सिकंदरभाई मुजावर हे जे अ, सिकंदरभाई जमादार अ, जिल्हा बँकेचे अ, माजी चेअरमन आज आपल्यासोबत आहेत.
जमा माजी चेअरमन
अ, काय वाटतंय तुम्हाला आज अ, अनिल भाऊंच्या अभिवादनासाठी आपण आलात?
अनिल भाऊंच्या जाण्यानं या Sangli जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः Khanapur आटपाडी तालुक्यामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं त्यांची पहिली श्रद्धांजली असताना त्यांना आपण श्रद्धेनं भावना व्यक्त कराव्यात म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं तर त्यांच्या जाण्यानं एक तळागाळातला सामान्य जनतेची नाळ असणारा नेता आज आपल्या जिल्ह्यातून निघून गेलेला
बँकेच्या संदर्भात अ, तुमचे त्यांचे संबंध आले असतील, अ, काही एखादी आठवण तुम्ही सांगू शकाल का?
आहे. गेले अठरा वर्ष ते आणि मी एकाच वेळा जिल्हा बँकेमध्ये गेलो, परंतु ज्या ज्या वेळेला काही बँकेमध्ये वादाचे निर्णय व्हायचे, काही धोरणात्मक निर्णय व्हायचे, त्या अनिल भाऊंचा शब्द हा प्रमाण मानला जायचा.
बघतोय आज इथं आपण अ, श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिराचे अ, जे ट्रस्टचे बालाजी भैया इथं उपस्थित आहेत, त्यांचे सहकारी आहेत. त्यांचं आणि अनिल भाऊंचं ही अगदी सुरुवातीपासून ऋणानुबंध अ, सगळ्यांना माहिती आहे. आजचा या दिवसात काय वाटतंय तुम्हाला की आज अनिल भाऊ आपल्यात नाहीत, एक वर्ष झालं, या त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
मुळामध्ये भाऊ आपल्यात नाहीत हे कल्पनाच मुळात म्हणजे न पटणारे आहे.
स्वर्गीय अनिल भाऊंचे आणि रेवण श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवस्थानचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. रेवणसिद्ध देवस्थान आणि त्या परिसराच्या विकासामध्ये अनिल भाऊंनी आजपर्यंत आम्हाला मोठी ताकद देण्याचं काम केलं, त्या परिसराचा विकास करण्याचं काम केलं. ज्या ज्या वेळेला देवस्थानच्या संदर्भामध्ये आणि रेणावी गावाच्या या विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही भाऊंना ज्या वेळेला भेटलो त्यावेळेला कधीही भाऊंनी आम्हाला रिकाम्या हाताने कधी पाठवलं नाही. आणि भाऊंच्या जाण्यानं अतिशय मोठं असं परिसराचं पर्याय तालुक्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तरी यानिमित्त भाऊंना श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर आणि सर्व देवस्थान आणि सर्व आमच्या पुजारी मंडळी आणि रेणावी ग्रामस्थ यांच्या वतीनं भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज आपल्यात अ, भाऊ नाहीत, काय सांगाल?
भाऊ नाही ह्याच्याबद्दल फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि भाऊ नसण्यानं भरपूर मोठं म्हणजे असं मनापासून अति वाईट वाटतंय.
तुमचे आणि मंदिराचे काही संबंध, मंदिराच्या अ, संदर्भात आले असता काय एखादी आठवण?
मंदिरात भाऊ ज्या वेळेला राम मंदिराचे ते स्थापना होती त्यावेळेला मंदिर स्वच्छतेसाठी भाऊ आले, त्यावेळेला मंदिर स्वच्छता केले, त्याच्यानंतर भाऊ मंदिरात आलेच नाही.
बघूया आपण अ,
शेवटचीच भेट झाली भाऊंची, ती शेवटचीच भेट झाली भाऊंची.
आपण बघतोय की अ, विविध मान्यवर अ, आज या ठिकाणी येत आहेत. काही लोक आहेत तिथं, आपण त्याची चर्चा करूया. आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत, एक वर्ष झालं, काय सांगाल?
भाऊंच्या आठवण म्हणजे भाऊ आज हयात आहेत असं फोटो नुसता बघितला तर भाऊ हयात आहेत असंच वाटतं. आणि भाऊंचं तालुकाभर, जिल्हाभर, ग्रामीण भागात कुठे जरी गेलं, भाऊंच्या काम पुढं दिसलं की भाऊंची आठवण होते.
आज भावना अ, दाटून येत आहेत, तरी पण आज प्रचंड जन- जनसागर आज भाऊंच्या इथं दिसतोय, काय सांगाल?
हा जनसागर बघून, नमस्कार, हा जन जनसागर बघून ह्या आमच्या तालुक्याचा, जिल्ह्याचा माळाचा मळा केलेली माणसं याला नाही बोलतायत.
काय सांगाल?
तालुक्यात खरं नेतृत्व, आमच्या जिल्ह्याला नेतृत्व खरं म्हणजे अनिल भाऊच्या रूपानं खरं म्हणजे तयार झालं होतं. अनिल भावासारखा माणूस वसंतरावदादाच्या मागं आपल्या जिल्ह्यात मिळणारा हा अनिल भाऊच माणूस होता. आणि त्या माणसानं कधीही दुसऱ्याच्या क- इतर प- गटाच्या किंवा इतर पक्षाच्या माणसाचा द्वेष कधीच केला नाही. इतर जसं नेता द्वेष करतात तसं कधी केलं नाही. किंवा एखाद्या कार्यकर्ता जर समजा विरोध गटाचा जरी आला तरी त्या माणसाला कधीही त्या माणसानं परत पाठवलं नाही. असा हा म्हणजे स्वयंभू. आणि त्या माणसानं आपल्या संपूर्ण आमच्या Khanapur तालुक्याला म्हणजे ओलिताखाली आणण्याचं खरं कार्य काय केलं असेल तर आमच्या अनिल भाऊनं. आणि ह्या टेंभू योजनेचं खरं म्हणजे जनकच म्हटलं जातं आणि खरं फिरवल्याला कारणीभूत आता अनिल भाऊच आहेत. या आता टेंभूचा संपूर्ण पाणी आमच्या तालुक्याला आता अगदी सुजलाम सुफलाम झालंय. असा तालुका आता आमचा Khanapur तालुका आहे. पूर्वी कसं आहे, आमच्या Sangli जिल्ह्यात तीन तालुका कायमच दुष्काळी असायचं, त्यात एक नंबर ता तालुका आमचा Khanapur, पुन्हा जत आणि कवठे महांकाळ. तर ती दादांच्या इच्छेप्रमाणे संपूर्ण क्षेत्र ओलिताखाली आणायचं कार्य अनिल भाऊने अगदी सातत्यानं केलं आणि त्याच्याबद्दल खरं म्हणजे सगळी आतून जनता म्हणजे त्यांना मानत्या. आताच्या ज्या राजकारणातनं जे चाललंय त्याच्याप्रमाणे ह्या माणसाचं एवढं नेतृत्व होतं की कुठलाही अगदी विरोधक माणूस सुद्धा त्या माणसाला कधी म्हणजे द्वेष करत नव्हता. असा हा माणूस आमच्या तालुक्यात अगदी देव माणूस होऊन गेला आणि त्या माणसाच्या अजून म्हणजे कितीतरी वर्ष त्यांची स्मृती आमच्या तालुक्यावर राहील आणि त्या ओलिताखाली आलेल्या मा <clears throat> संपूर्ण तालुका त्यांचं ऋणी राहील, जन्मभर ऋणी राहील आणि अशा पद्धतीने.
जसं गव्हाचं उगवत नव्हतं तर अनिल भाऊनी हिरवागार Khanapur, आटपाडी, इसापूर गट सगळा बघा सुफलाम केला या.
बघूया आपण काय प्रतिक्रिया घेतोय. भाऊंना अभिवादन करून आलात, हो, काय वाटतंय आज भाऊ आपल्यात नाहीये?
काय अडचणी अनेक होती त्याची. पोरगा झाला की आता आमदार, सोडविल की ते.
पावलावर पाऊल जाऊन काम करतील. अहो, अनिल भाऊंना अभिवादन करून आलात, एक वर्ष झालं.
अनिल भाऊ एक अल्लाच्या रूपाने एक Khanapur आटपाडी इसापूर सर्कलला मिळाला होता. आता तसा माणूस कधी हयातीत मिळणार नाही आणि इथून पुढे बी होणार नाही, इथं मागून बी झाला नाही. आणि माणसाला कायमस्वरूपी भाकरी देऊन गेला. काय असा हा माणूस देवता माणूस आहे. आणि आमचं एवढंच अल्लाकडे माझं त्यासनी चांगलं ठिकाणं मिळावं काय हीच मी अल्लाकडे प्रार्थना करतो आणि अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहतो.